नमस्कार मित्रांनो, कोणताही व्यवसाय यशस्वीपणे चालू ठेवण्यासाठी त्या व्यवसायातील प्रोडक्टला सध्या लोकांची किती मागणी आहे हे पाहणं खूप गरजेचं असतं आणि सध्या त्या प्रोडक्टला मार्केटमध्ये चांगली मागणी असेल तर तो व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालतो. त्यामुळे आपण आज असा एक व्यवसाय बघणार आहोत आणि ह्या व्यवसायातील प्रोडक्टला सुद्धा सध्या चांगली मागणी आहे आणि सध्या वाढत आहे मागणी दिवसेंदिवस. आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी खर्च सुद्धा खूपच कमी लागणार आहे आणि घरच्या घरी व्यवसाय चालू करता येणार आहे. आणि ह्या व्यवसायाची विशेष गोष्ट म्हणजे मित्रांनो, मशीनमध्ये फक्त थोडासा कच्चा माल टाकायचा आहे आणि कच्चा माल टाकल्यानंतर लगेच 1 मिनिटामध्ये तोच पक्का माल तयार होणार आहे आणि ते तयार झाल्यानंतर समोर लगेच कस्टमर त्या ठिकाणी घ्यायला उभा असणार. आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी जी मशीन लागते ती मशीन खूपच छोटी आहे आणि जर एखाद्याला यामध्ये मशीनचा वापर न करता व्यवसाय करायचा असेल तर मशीनचा वापर न करता सुद्धा चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता येणार आहे. हा व्यवसाय चालू करण्यासाठी खर्च सुद्धा खूपच कमी लागणार आहे आणि घरच्या घरी व्यवसाय चालू करता येणार आहे. कच्चा माल टाकायचा आहे मशीनमध्ये आणि कच्चा माल टाकल्यानंतर लगेच त्या ठिकाणी पक्का माल तयार होणार आहे. सुरुवातीला आपण बघूयात की मशीनचा वापर करून कशा पद्धतीने प्रोडक्ट तयार करायचं आणि प्रोडक्ट तयार करणं सुद्धा काही अवघड नाही आणि ह्यासाठी लागणारा जो कच्चा माल आहे तो कच्चा माल सुद्धा प्रत्येकाच्या घराघरामध्ये उपलब्ध असतं आणि प्रत्येक ठिकाणी स्थानिक ठिकाणीच हे प्रोडक्ट सेल करता येणार आहे. जवळचे जे शहरं असतात तालुक्याच्या ठिकाणच्या घरी तयार करून जवळच्या शहरामध्ये किंवा लोकल मार्केटमध्ये सुद्धा होलसेलमध्ये हे प्रोडक्ट सेल करता येणार आहे. कशा पद्धतीने कच्चा माल टाकल्यानंतर लगेच पक्का माल तयार होतोय ते आता आपण बघूयात. या ठिकाणी अशा प्रकारची मशीन आहे मित्रांनो आणि यामध्ये आपला जो कच्चा माल आहे तो मका आणि तांदूळ आहे मित्रांनो आणि यापासूनच आपलं प्रोडक्ट तयार होणार आहे. या ठिकाणी ह्या मशीनला वरच्या बाजूला माल टाकण्यासाठी जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी तो माल टाकायचा आहे, मका टाकायची आहे आणि ती मका टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपलं लगेच त्या मशीनमधून मित्रांनो आपलं फायनल प्रोडक्ट तयार होत आहे. मित्रांनो, मशीनमधून डायरेक्ट प्रोडक्ट तयार होत आहे. माल एका साईडला टाकायचा आहे, लगेच त्या ठिकाणी दुसरं प्रोडक्ट तयार होत आहे. म्हणजे मित्रांनो आपण जर वरच्या बाजूला 2 रुपयाचा माल टाकला तर त्या ठिकाणी 5 ते 10 रुपयाचा माल तयार होणार आहे आणि हा माल म्हणजे मित्रांनो कुरकुरे आहेत. कस्टमर सुद्धा या ठिकाणी गर्दी करून अशा प्रकारचं प्रोडक्ट घेत असतात कारण हे प्रोडक्ट ऑइल फ्री आहे, तेलामध्ये न तळता सुद्धा हे प्रोडक्ट कुरकुरे तयार होतात या ठिकाणी आणि चांगल्या पद्धतीचे कुरकुरे तयार होतात. मित्रांनो, ह्या व्यवसायामध्ये सध्या खूपच वाढती मागणी आहे. काही जण वर्दळीच्या ठिकाणी किंवा एखाद्या बाजाराच्या ठिकाणी अशा प्रकारची मशीन लावतात आणि तिथे डायरेक्ट प्रोडक्ट तयार करतात आणि प्रोडक्ट तयार केल्यानंतर लगेच त्या ठिकाणी कस्टमर घेण्यासाठी गर्दी करतात आणि लगेच जागेवरती तिथंच प्रोडक्ट सेल करतात. आणि कशा प्रकारचं प्रोडक्ट तयार करायचे, कशा पद्धतीने या ठिकाणी मसाले वापरायचे, तर या ठिकाणी खट्टा मिठा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले लावायचे आहेत आणि मसाले लावून या ठिकाणी डायरेक्ट प्रोडक्ट हे त्या ठिकाणी योग्य ते प्रक्रिया करून डायरेक्ट ते प्रोडक्ट पॅकिंग करून मार्केटमध्ये सेल करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी खूपच सोप्या पद्धतीने ह्या मशीनच्या साहाय्याने हे प्रोडक्ट तयार होत आहे आणि मशीनचा वापर न करता सुद्धा कशा पद्धतीने हे प्रोडक्ट तयार करायचे व्यवसायातील उपयुक्त माहिती सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. मशीनचा वापर न करता सुद्धा अशा प्रकारचं प्रोडक्ट कसं करायचं, मध्ये एक कढई लागणार आहे, काही या ठिकाणी 2 ते 3 किलो मीठ लागणार आहे. या ठिकाणी टायगर मीठ लागणार आहे. टायगर मीठ मार्केटमध्ये मिळतं. फ्रायम लागणार आहेत. हे फ्रायम जे असतं मित्रांनो हे मार्केटमध्ये होलसेल किराणा शॉपमध्ये मिळत असतं. ह्याला फ्रायम म्हटलं जातं. कच्चे फ्रायम असतात हे. एक शेगडी लागणार आहे. मीठ कढईमध्ये टाकायचं आहे आणि ते मंद आचेवरती ते ठेवायचं आहे आणि ते मीठ गरम झाल्यानंतर त्यामध्ये कच्चे फ्रायम टाकायचे आहेत आणि कच्चे फ्रायम टाकल्यानंतर सतत हलवायचं आहे, सतत व्यवस्थित भाजायचं आहे त्या ठिकाणी आणि अशा प्रकारचं भाजत राहायचं आहे त्या ठिकाणी. मीठ खाली लागू नये किंवा मीठ काळसर होऊ नये या ठिकाणी, त्यामुळे त्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी हे बिगर तेलाचे कुरकुरे अशा पद्धतीने सुद्धा तयार होत आहेत. प्रोडक्ट हे एका पॅकेटमध्ये, एका मोठ्या पॅकेटमध्ये लहान लहान पॅकेट करून सुद्धा हे मार्केटमध्ये सेल करता येणार आहेत आणि होलसेलमध्ये अशा प्रकारचं प्रोडक्ट सहज सेल होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कुरकुरे आहेत, ABCD Kurkure किंवा जे वेगवेगळ्या आकाराचे किंवा बॉबीसुद्धा ह्यामध्ये तयार होत आहे. अनेक आकाराचे हे प्रोडक्ट या ठिकाणी फ्रायम कुरकुरे हे तयार होत आहेत. तेलाचा आणि मशीनचा वापर न करता सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे अशा प्रकारचे कुरकुरे तयार होत आहेत. आणि अशा प्रकारचा होलसेल व्यवसाय करून हे प्रोडक्ट सध्या मार्केटमध्ये सुद्धा लोक खूप आवडीने खात असतात, कारण हे ऑइल फ्री असतं आणि ऑइल फ्री असल्यामुळं लोक आवडीने घेतात आणि आवडीने खातात. आणि या ठिकाणी हे तयार करायला जास्त खर्चसुद्धा येत नाही, कारण ह्याचा जे कच्चा माल असतो फ्रायम जो दर आहे तो सुद्धा खूपच कमी दरामध्ये या ठिकाणी होलसेलमध्ये अशा प्रकारचं फ्रायम मिळणार आहेत. हे आणण्यासाठी कुठं लांब जाण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण हे प्रत्येक ठिकाणी उपलब्ध असतं. अशा पद्धतीने मशीनचा वापर न करता सुद्धा घरच्या साहित्यामध्ये चांगल्या पद्धतीचे अशा प्रकारचे कुरकुरे हे तयार करता येणार आहेत आणि चांगल्या पद्धतीचं एक उत्पन्न त्या ठिकाणी कमावता येणार आहे. ज्यांच्याकडे भांडवल नसेल त्यांच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारची संधी आहे आणि ज्यांना मशीनचा वापर करून व्यवसाय करायचा असेल मोठ्या लेवलमध्ये ते सुद्धा हा व्यवसाय करतात आणि ज्यांना छोट्या लेवलमध्ये करायचा असेल ते सुद्धा चांगल्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये हा व्यवसाय करू शकतात आणि पुढे चालून मोठ्या लेवलवरती सुद्धा नेऊ शकतात. आता बघूयात मित्रांनो, अशा प्रकारचं प्रोडक्ट तयार केल्यानंतर हे प्रोडक्ट सेल कुठं करायचं. मित्रांनो, अशा प्रकारचं प्रोडक्ट सेल करण्यासाठी कुठेही लांब जाण्याची आवश्यकता लागणार नाही. जवळचे जे स्थानिक ठिकाणचं, जवळचे तालुक्याचे ठिकाणं असतील किंवा जे जिल्ह्याचे ठिकाणं असतील किंवा इतर लोकल भागामध्ये अशा प्रकारचं प्रोडक्ट हे किराणा स्टोअर्स असेल, जनरल स्टोअर्स असेल, हॉटेल, पान शॉप, स्वीट होम्स, वेगवेगळ्या दूध डेअरी, वेगवेगळ्या प्रकारचे जे मॉल असतील तिथंसुद्धा अशा प्रकारचं प्रोडक्ट हे होलसेलमध्ये सेल करता येणार आहे. ट्रायल बेसवरती अशा प्रकारचं थोडासा माल तयार करून अगोदर एक ट्रायल बेसवरती जरी अशा प्रकारची सुरुवात केली तरी या ठिकाणी हे प्रोडक्ट सेल करता येणार आहे. अशा प्रकारची ही जी मशीन आहे मित्रांनो, ही ऑटोमॅटिक मशीन आहे. लातूर MIDCमध्ये भारत ॲग्रीटेक नावाची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये अशा प्रकारच्या मशिनरी ह्या भेटत आहेत. आता बघूयात मित्रांनो ह्या व्यवसायातील काही उपयुक्त माहिती. मित्रांनो, कोणताही व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर मार्केट सर्वे करणं खूप आवश्यक असतं, कारण एखाद्या ठिकाणी एखादा व्यवसाय चालत असेल तर तसाच व्यवसाय दुसऱ्या ठिकाणी चालेल का नाही तर खबरदारी घेणं खूप आवश्यक असतं. किंवा एखाद्या तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेऊन जर व्यवसाय चालू केला तर ते कधीही फायद्याचं राहणार आहे. हा व्यवसाय चालू करताना हे खाद्यपदार्थ असल्यामुळं ह्या व्यवसायामध्ये फूड लायसनची आवश्यकता लागणार आहे. आणि फूड लायसन काढणं काही अवघड नाही, जवळच्या सेवा केंद्रामधून फूड लायसन हे काढता येणार आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवसाय चालू करता येणार आहे. आणि यामध्ये जो कच्चा माल लागणार आहे तो कच्चा माल मका, तांदूळ आणि इतर काही जे घटक असतात ते स्थानिक लोकल मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतात किंवा घरामध्ये सुद्धा मका आणि तांदूळ हे उपलब्ध असतात आणि त्यामुळे कच्चा माल आणण्यासाठी कुठं लांब जाण्याची आवश्यकता लागणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, मशीनचा वापर करताना उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणं सुद्धा आवश्यक असणार आहे, कारण मशीन कशा पद्धतीने वापरायची संबंधित उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणं आवश्यक असणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, मोठ्या लेवलवरती अशा प्रकारचा व्यवसाय करायचा असेल तर स्थानिक NOC घेण्याची सुद्धा आवश्यकता लागणार आहे. स्थानिक अथॉरिटीकडून जी काही कायदेशीर NOC लागते ते सुद्धा घेणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेली आकडेवारी ही वेळोवेळी बदलू शकते. व्हिडिओमध्ये दिलेली आकडेवारी ही अंदाजित आकडेवारी आहे, त्यामुळे ही वेळोवेळी आकडेवारी बदलू शकते. व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक उद्देश आहे, आपल्याला एक नवीन व्यवसायाची माहिती देणं आणि ज्ञान प्रदान करणं हाच ह्या व्हिडिओचा उद्देश आहे. आणि अजून एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मित्रांनो, व्यवसाय चालू करताना तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेतला तर कधीही उत्तम राहतं, कारण कोणताही व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर मार्केट सर्व करणं तर आवश्यक असतंच आणि त्याचबरोबर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेतला तर त्या ठिकाणी अतिउत्तम होतं, कारण आपल्याला जे आपल्याकडून ज्या काही चुका होणार असतात किंवा आपल्याला व्यवसायामध्ये जे काही आपल्याकडून चूक होणार असते ते आपल्याला अगोदरच कळत असतात. त्यामुळे व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं खूप आवश्यक असतं मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ह्या व्यवसायाची माहिती बघितली. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा ह्या व्यवसायाची माहिती उपयोगाला ठरू शकते, त्यांना सुद्धा ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.